दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कुणाच्या, लक्ष्मणाच्या. वसुबारसच्या खूप खूप सगळ्यांना शुभेच्छा. वसु म्हणजे द्रव किंवा धन आणि बारस म्हणजे द्वादशी, त्यामुळे या दिवसाला वसुबारस असं म्हणतात. हा सण अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील द्वादशी तिथीला येतो. या दिवशी संध्याकाळी गायीची आणि वासराची पूजा करतात. वसुबारस हे गायीबद्दल कृतज्ञता व्यक्त करणारे आणि निसर्गाशी एकरूप होऊन जगण्याचा संदेश देणारा सण आहे. व्हिडिओ आवडला असेल तर RForrahil ला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.